सांगलीत भर रस्त्यात पेटली दुचाकी, इलेक्ट्रिक वाहनांवर प्रश्नचिन्ह. सांगलीत माधवनगर रस्त्यावर भर दुपारी इलेक्ट्रिक वाहनानं पेट घेतला. दुर्गामाता मंदिर परिसरात झालेल्या या घटनेमध्ये संपूर्ण दुचाकी जळून खाक झाली. या घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाने येऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला, तोपर्यंत गाडीचं मोठं नुकसान झाले. उन्हाळ्यात अशा घटना घडत असतात, पण ऐन पावसाळ्यामध्ये वातावरणात गारवा असताना इलेक्ट्रिक गाडीनं पेट घेतल्याने गाड्यांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
अहो, तसं नाही, कशी हे करणार?